संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. लोकदखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज. शाळेसह संस्थेवर गुन्हा दाखल करण्याची मृत विद्यार्थ्याच्या वडिलांची मागणी. मुरबाड तालुक्यातील वाल्हिवरे येथील अनुदानित आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी 1 फेब्रुवारी 2025 रोजी आत्महत्या केल्याचे वृत्त उघडकीस आले होते. परंतु ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला असून मुलाच्या मृत्यूस सर्वस्व जबाबदार असलेल्या शाळा व्यवस्थापनासह संस्थेवर लेखी निवेदन देऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी टोकावडे पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी चकोर यांच्याकडे केली आहे. विद्यार्थी शाळेत हजर असताना 10 दिवस हजेरी रजिस्टरवर हजेरी न लावणे, चोरीचा आळ घेऊन गलपट्टीला पकडून वर्गामध्ये फिरवले असल्याची माहिती पोलीस अधिकारी चकोर यांना देऊन शाळा व्यवस्थापनाच्या ह्या प्रकाराला आम्ही काय समजायचे असा सवाल करत चकोर यांना शाळा व संस्थेवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मृत विद्यार्थ्याचा भाऊ, काका आणि वडिलांचे जबाब नोंदवून संस्थेसह शाळा व्यवस्थापनाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचे आश्वासन API चकोर यांनी दिले आहे.
आज आपण वालिवरे येथे विद्यार्थ्यांनी केलेल्या आत्महत्या ती संशयास्पद असल्या कारणास्तव आज या ठिकाणी टोकावडे पोलीस ठाण्यामध्ये मुलाचे पालक, नातेवाईक आलेले आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत ते या ठिकाणी कशासाठी आलेले आहेत ते.
आज माझा भाऊ जाऊन 24 दिवस झाले आहेत. त्याबाबत टोकावडे पोलिसांनी काय कार्य केले आहे, तसेच सदर माझ्या भावाच्या मृत्यूस सर्वस्व जबाबदार शाळा व्यवस्थापन व संस्थेवर गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. आमचे जबाब घेऊन तसेच आम्ही शाळा व संस्थेविरोधात लेखी तक्रार दिली आहे.
आज पालकांनी आदिवासी संघटनेची भेट घेऊन या ठिकाणी त्यांना न्याय मिळण्याबाबत एक निवेदन देऊन त्यांना आम्हाला न्याय मिळवून द्या अशा पद्धतीचं निवेदन त्यांना दिलेलं आहे. आपण जाणून घेऊया त्या संघटनेचे जिल्हा अध्यक्ष कवटे साहेब हे यापुढे त्यांनी दिलेल्या निवेदनाबाबत काय भूमिका घेणार आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, आपण याबाबत काय भूमिका घेणार आहात?
आम्ही उद्याच त्यांना आमच्या संघटनेच्या लेटर हेडवर लेखी पत्र देणार आहेत की तुम्ही आजपर्यंत कोणती चौकशी केली. जर त्यांनी आम्हाला लेखी उत्तर दिले नाही तर येत्या 2 दिवसात आम्ही मोठं आंदोलन करण्याच्या भूमिकेत आहेत.
Lok dakhal news राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.